हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्हाला वाटेल राणीताई डायरेक्ट जान्हवी साडी सेंटर पण बोलतायत, तर आपण जो हा एरिया दिसतोय तुम्हाला आपल्या ब्युटी पार्लरचा आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे सुंदर अशी साडी. तर बॅकग्राऊंड कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगायचंय. आणि तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे काठपदर साडी, जी आपली सेल झालेली आहे आणि जी परी कंपनीची साडी होती ती पण सेल झाली, तर ती पण घेऊन आले. तर बघून घेऊया आपण सुंदर अशी साडी. सध्या ह्या कलरचा खूप ट्रेंड चालू आहे बघा. आणि आपल्याकडे जी साडी आली आहे तर बघा, तुम्हाला मी एक व्हिडिओ पहिला पण सेंड झालता, जशी साडी सेल होईल तसा व्हिडिओ दिसणार पण आहे तुम्हाला. तर बघा ब्लाऊज पीसला सुंदर अशी एम्ब्रॉयडरी आली बघा, थोडंसं जवळून बघा काय सुंदर एम्ब्रॉयडरी आली आहे. साडी आपली ही सेल झाली आहे. स्लीव्हजला कशी डिझाईन आली आहे, स्लीव्हजला अशी पान डिझाईन आली आहे. तर बघून घेऊया आपण साडी कशी दिसते, कशी असणार आहे साडी. आणि जी साडी सेल झाली आपण हिची विक्री 2000 रुपयाची ठेवली होती. खूप सॉफ्ट सूत आले बघा, याच्यातून कलर अवेलेबल आहेत. आणखीन जरा क्लिअर कलर दिसावेत यासाठी आपण पार्लरमध्ये शूट करत आहोत. किती सुंदर साडी दिसते बघा, एकदम मस्त साडी आहे. हा बघा पदर, पदर तर अप्रतिमच आलाय. आपल्याकडे कलेक्शन साड्यांचं खूप छान असतं. तर बघा किती सुंदर साडी दिसते. हा बघा, ही साडी आपल्याकडे पिको फॉलला राहिली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दिसते. किंवा माझ्या क्लायंट जे आहे आज एक वर्षाचं नसून जे माझं क्लायंट 7-7 8-8 वर्ष माझ्याशी असं घट्ट बांधलं गेलेले, त्याच्यामुळे कुठंच जात नाही. आणि पिको फॉल साडी वगैरे सगळं माझ्याकडेच असतं, तर कुठंही जायचं नाही. साडी लांबीला चेक करून घेऊया आपण आणि नंतर वेअर पण करून दाखवणार आहे. कशी दिसते साडी, छान आहे का? मस्त जर असेल तर कमेंट करायची आहे बरं का राणीताईला. कमेंट केल्यानंतर मला छान वाटणार आहे. तर अशी सुंदर अशी साडी दिसणार आहे बघा. बघा लांबीला किती आहे साडी. अशी असणार आहे साडी. आणि साडीला नक्कीच लाईक आली पाहिजे तुमच्या सगळ्यांची, कारण ट्रेंडिंग कलर आहे बघा. काय सुपर्ब साडी दिसतीये, अप्रतिम. कुठं जाऊ नका, व्हिडिओ सोडायचं नाहीये आणि कंटिन्यू करायची व्हिडिओ. तुम्हाला साडी वेअर करून दाखवली जाणार आहे बघा. आणि जी परी कंपनीची साडी बोलले ना मी, ती पण दाखवणार आहे.
तर बघा काय सुंदर साडी आहे, परी कंपनीची साडी आपली सेल झाली बघा, काय छान साडी आहे. आणि या साडीची विक्री फक्त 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 आपण 1000 रुपये अशी केलेली आहे. साडीची विक्री फक्त 1000 रुपये अशी असणार आहे. तर कोणाला हवी असेल पटकन भेट द्यायला जान्हवी साडी सेंटर, श्रीगोंदा, काळकाई चौक, सिदनकर गल्लीमध्ये. बघा काय सुपर्ब दिसते साडी. आणि हा ब्लाऊज पीस काय छान आहे ब्लाऊज पीस. असा ब्लाऊज पीस असल्यास साडी का नाही आवडणार बरं, छान आहे ना. तर बघूया आपण वन साइड टाकून काय छान दिसते साडी, कशी दिसते साडी. थोडा व्हिडिओ फिरवा. बघितला का पदर, काय सुंदर पदर आलाय. साडी पण लाईट वेट कलर, एकदम सुंदर अशी परी कंपनीची साडी बघा. आणि जी चंद्रकोर सध्या ट्रेंडिंग चालू आहे, चंद्रकोरची जास्तीत जास्त विक्री होते. तर आपले सेल झालेल्या साड्या तुम्हाला मी दाखवते, यातून तुम्हाला कलर मिळणार आहेत. त्यासाठी लवकर यायचे, पटकन यायचे. आणि आता पंचमी आली 8 दिवसावर, याच्यासाठी खरेदी तर झालीच पाहिजे. बघा कशी दिसते साडी. होय हो, चांगली, बोला की मोठ्यानी.
चांगली. चांगली ना.
छान दिसते का? नक्की ना? भारी दिसते. कशी दिसते जरा कौतुक करा साडीचं, माझं नका करू.
Okay okay.
<laughs> कसा कलर दिसतोय? रिच आहे का एकदम?
रिच.
ब्लाउज पीस बघून घ्या. साडी बघून झालेली तुमची. साडी लांबीला तर काय अपवाद नाहीये, साडी छानच असते. तर बघा ब्लाउज पीस काय सुंदर आलाय आणि पिसावरती कमळाचे फुलं आले बघा, काय छान कमळ फुल दिसतंय बघा साडीवरती, पदरावरती, सॉरी पदर पण नाहीये ब्लाउज पिसावर. किती गोळ होतो व्हिडिओ काढताना पाहिले का? आणि एवढा तकतक करून जर माणूस व्हिडिओ काढत असेल तर एक लाईक द्यायला काय अडचण नाहीये. कमेंट करीत जा प्लीज, कमेंट केलं तरच समजतं तुम्हाला. मी माझं थोडंसं पार्लर पण दाखवून घेते. तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे, राणीताई ब्युटी पार्लरचं करतातच आणि क्लायंट पण आपल्याला चांगलं असतं. बघा हे बघा साडी, थोडी साडी दाखवा, अशी दिसणार आहे तुमच्या अंगावरती साडी चंद्रकोर, सध्या ट्रेंडिंग साडी बघा. आपलं शॉप आपण काळकाई चौकमध्ये होतं तुमच्या माहितीप्रमाणे. भरपूर जणांचं काय होतंय की असं वाटतंय त्यांना राणीताईंनी इथं शॉप होतं आणि आम्ही काळकाई चौकमध्ये आल्यानंतर आम्हाला शॉप दिसत नाही. तर कॉन्टॅक्ट नंबर त्यासाठीच मी दिलेला आहे की तुम्हाला लक्षात येत नाही जास्त करून. तर आपलं शॉप इथंच 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. काळकाई चौक आम्हाला 2 मिनिटातच जरी पायी गेलं 2 मिनिटं लागतात, गाडीवर जर गेलं एक मिनिटं पण लागत नाही, पण खूप जवळ आहे शॉप, सिदनकर गल्लीमध्ये बघा.
जुनी नगरपालिकेच्या मागे आहे आपलं शॉप किंवा आमचं इथं घर पण आहे, याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, सगळे लोक आपल्याला ओळखतात इथले. तर अशी असणार आहे साडी. तुम्हाला हवी असेल तर खरेदीला यायचंय पटकन. आणि आता पंचमी आली जवळ, तुम्हाला प्रॉपर कलर कळावा यासाठी मी पार्लरमध्ये जरा शूट घेतलंय आणि एकदम सुंदर साडी दिसावा यासाठी. छान दिसते का? आमच्या क्लायंटने घेतल्या साड्या अशा. राणीताईशी असं छान जोडून जाण्यासाठी एकदा खरेदीला या आणि बघा की साड्यांची व्हरायटी, क्वालिटी कशा असतात, साड्या चांगल्या असतात का व्यवस्थित. आपल्याला साडी समजली तरच तुम्हाला घ्यावीशी असं वाटणार आहे, नाहीतर आपल्या मनात कल्पना भरपूर असतात, साडीविषयी कल्पना तर भरपूरच असतात. मी स्वतः जरी गेले तर मी माझ्या डोक्यात कल्पना असतात की हा मला नाही अशी घ्यायची आहे, तशी घ्यायची आहे, नाही नाही अशीच पाहिजे, तशीच पाहिजे. तर ते सगळं कन्फ्युजन मी आल्या इथं दूर करतच असते की सध्या मी प्रयत्नात असते, जे ट्रेंडिंग पीस आहेत, जे ट्रेंडिंग साडी आहे ती देण्याचा प्रयत्न मी नेहमीच करत असते. तर एकदा भेट द्यायला या. ही वेअर करून दाखवायची होती आपल्याला, पण ठीक आहे जाऊ द्या, तर रील्समध्ये आली आहे इन्स्टावरती. बघा मी प्रत्येक साडीची तुमच्या समोरच घडी घातली आणि साड्या जर चोपणाऱ्या नसत्या, व्यवस्थित नसत्या तर अशी सुंदर अशी घडी आलीच नसती. बघा किती सुंदर घड्या आल्या साड्यांच्या, अगदी छोटी घडी आली बघा. साडीचं कापड खूप छान आहे त्याच्यामुळे, आणि इतका सुंदर एम्ब्रॉयडरी वगैरे मी बोलले ते ब्लाऊज पीस आलाय. आणि आपण असंच करायला म्हणजे घ्यायला म्हणजे जर करून घ्यायची असेल एम्ब्रॉयडरी किंवा आरीवर्क वगैरे काही तर खूप महाग जाते. कमीत कमी एवढ्या डिझाईनला आपल्या 2500 रुपये जातात. बघा किती सुंदर आली आहे डिझाईन. क्लायंटला समजून सांगितलं तरच लक्षात येतं. प्रत्येक गोष्टीत असंच असतं. पार्लर विषयी पण काही समस्या असतात तेव्हा पण आम्हाला असं समजून कन्सल्टिंग केल्याशिवाय किंवा क्लायंट बरोबर बोलल्याशिवाय क्लायंटचे प्रश्न आपल्याला कळत नाही, आपण उत्तर सुद्धा देऊ शकत नाही. तर भेट द्यायला यायचे पटकन. बाय. तर परत एकदा तुम्हाला विशेष करून जवळून साडी दिसावी यासाठी मी परत थोडासा व्हिडिओ घेते बघा. तर अशा ब्लाऊजला एम्ब्रॉयडरी आली, खूप सुंदर अशी एम्ब्रॉयडरी आली, जवळून बघा.
आणि कशी होती साडी, कसा कलर आहे, एकदम सुपर्ब कलर आहे बघा. रिअलमध्ये बघायला गेलं तर खूपच छान कलर आहे. आणि आपण साडीचा बघा काय सुंदर कलर दिसतोय. थोडीशी व्हिडिओ याड होते बघा कशी दिसते चंद्रकोर मस्तच. वाव.